आमदार आम्हाला पाणी देईल त्याला करायचं.
आणि समाधानचं कसं आहे, नाव बी समाधान आहे, आमदार आपले भूमिपुत्र आहेत, पण कामात बी समाधान आहे हो.
विधानसभेत येणार भगीरथ bhalake.
आता अभिजित आबांचं कसं वाटतंय की हा माणूस कुठं सत्यात नाही, पण हा मंत्रालयात जातोय, तिथं भेटतोय प्रत्येकाला, माझं पाण्याचं पस्तीस गाव पाण्याचा हा विषय ते विषय, आणि म्हणजे आम्ही पेपरमधून वाचतोय, त्यामुळे आम्हाला माहिती बाबा काहीतरी चाललंय यांचं.
भगीरथ दादा येणार निवडून.
केंद्रात मोदीची सत्ता पाहिजे.
समाधान दादा आहे, त्यांनी बरीचशीच कामं केलेली आहेत.
भारत सरकारचं नाव खोटलं आणि त्याचंच लावले.
चाळीस वर्षात कुठल्याच नेत्यानं नुसतं कागदी घोडं नाचवलेत, पाणी दिलेलं नाही. फक्त फसवणूक कशी करते ती, कुठलं जर बाहेरचं लोक आणणे, चुना टाकणे झाले बघा, सर्वे येणार आहे बघा, असंच बघितलं या गावात.
Pandharpur चा एम I D सीचा प्रश्न आवताडे दादाशिवाय होणार नाही.
सर्वाची भारतनाना निघून गेला, त्यानं विकास केला, आम्ही त्याचा आम्हाला त्याचा जरा अभिमान आहे भारतनानाचा.
समाधान दादाशिवाय प्रश्न सुटणार नाही. ही प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद पडली होती, ते समाधान दादांनी चालू केली.
चाळीस वर्ष झालं, ढोबळी सरांनी वीस वर्ष काढली, साळेन तर विशेष घेतला नाही पाण्याचा. नानांनी तर बारा वर्ष नुसतं कागदावरच पाणी केलं.
काय नाही, शरद पवार यायचं पाच वर्षात एकदा, तेल दोंडा चाळीस दोंडा म्हणायची गडप व्हायची, परत पाच वर्षांनी यायचं.
आतापर्यंत असा कुठल्याच आमदार निधी आणला नाही, तसा निधी समाधान आमदारने आणलेला.
आमदार साहेबांनी चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न सोडवत आणलेला आहे.
तालुक्यात सध्या दादाच बसणार.
समाधान दादा.
ढोबळे सरांच्या काळापासून नुसतं आश्वासनावर चाललेलं आहे, परंतु दादांच्या ह्या भूमिपत्राच्या जर आजचे जर पाणी आलं तर लोक त्यांना कधी शेवटपर्यंत विसरणार नाहीत ना.
तालुक्यात एक स्थानिक आहे त्यालाच करूया, अजून कोणाला करायचं.
बर,
पाणी जर आलं हाही आमदार साहेब येतील.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण सध्याला महाराष्ट्रभर ढवळलेलं चित्र सध्या महाराष्ट्रात दिसतंय. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापूरमध्ये येऊन अनेक विकास कामाचं उद्घाटन सोलापूर जिल्ह्यात केलं आहे. तसेच काल शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा सुशीलकुमार शिंदे असतील यांनी सांगोला दौरा केला. तसेच मंगळवेढामध्येही त्यांनी मोठी सभा काल लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी घेतली आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या पोटामध्ये कुठंतरी विधानसभेची बांधणी या ठिकाणी प्रत्येक आमदार ज्या त्या पद्धतीनं करताचं करताना चित्र या महाराष्ट्रात दिसतंय. खरं तर Pandharpur मंगळवेढचं चित्र बघता Pandharpur चा असलेला विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर अनेक आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी होत आहेत. खरं तर हा mangalwedha भारतनाना bhalake यांचा बालेकिल्ला मानला जात होता, पण येथील विद्यमान आमदार samadhanदादा avatade यांनी पोटनिवडणुकीमध्ये चांगलं मताधिक्य या मंगळवेढ्यातून मिळवलेलं आहे. आणि samadhanदादा avatade ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपले दोन हजार चोवीसची बांधणी करताना दिसतात. भगीरथदादा bhalake असतील किंवा प्रणितताई bhalake असतील त्यांनीसुद्धा या mangalwedha भागामध्ये अनेक दौरे वाढले आहेत, अनेक कार्यक्रमाला, अनेक सुखदुःखाला ते सहभागी होतात. विठ्ठलचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांनी सुद्धा या भागामध्ये अनेक कार्यक्रम चालू केले आहेत, जसे खेळ पैठणीचा कार्यक्रम असतील किंवा अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून abhijit patil या लोकांच्या संपर्कात राहण्याचा, आपला गट वाढवण्याचा या मंगळवेढ्यामध्ये प्रयत्न करतात.
प्रशांत परिचारकांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकीची तयारी करण्यासाठी सगळ्यांना आदेश दिले आहेत. या सगळ्या अनुषंगानं या मंगळमधल्या ग्रामीण भागातल्या लोकांना काय वाटतं, लोकसभेविषयी त्यांचं मत काय आहे, विधानसभेविषयी त्यांचं मत काय आहे, हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया.
नमस्ते.
खरं तर विठ्ठल कारखान्यावर आरोप प्रत्यारोपचं वातावरण चालू आहे. abhijit patil म्हणतात की भगीरदादा कारखाना बंद पाडण्याचा प्रयत्न करतात किंवा भगीरदादा म्हणतात की अभिजित आबांचा कारखाना चुकीच्या पद्धतीने चालवतात. खरं तर हा mangalwedha भालकेचा आधीपासून बालेकिल्ला मानला जात होता, पण या विद्यमान आमदार samadhan avatade सुद्धा चांगलं काम मंगळमध्ये केल्याचं चित्र सध्या मंगळमध्ये आहे. काय सांगता, एक मंगळचा ग्रामीण भागातला एक नागरिक म्हणून काय वाटतं सगळ्याबद्दल?
आता सध्या जर सांगायचं झालं तर बरंच आता जर भाजपचा विचार केला तर भाजपनं शेतकऱ्यासाठी आता काही दिलेलं नाही, कारण शेतकरी बऱ्याच ठिकाणी आता लुटमार चालल्यासारखं झालं आहे. एक हुकुमशाहीचं राज्य चालल्या चालल्यासारखं झालं. दूध धंदा जर विचार केला तर दुधामध्ये आज शेणसुद्धा शिल्लक राहत नाही अशी परिस्थिती झालेली आहे.
तुमचा दूध धंदा सांगितलं?
हां, माझा स्वतः दूध धंदा आहे, त्यामुळं मला बऱ्यापैकी दूध धंद्यातलं माहिती आहे की आजपर्यंत जे काय आहे आज सोळा रुपये जवळपास लिटर मागे दर दर पडलेला आहे. त्यामुळे जर सोळा रुपये जर दर पडला असेल तर शेतकऱ्याला तेवढं पैसे राहत नाहीत, एवढं आज दर दरामध्ये नुकसान झालेलं आहे.
पण विकास केलेला सांगते ती रस्त्याची कामं झाली, ती काल सोलापूरमध्ये काय विकास कामं झाली मोठी,
रस्त्याची कामं झाली असतील किंवा काय झालं असेल, पण शेतकऱ्या खिशात पैसे किती येतात, प्रत्यक्षात पैसे किती येतात त्यावर शेतकऱ्याचा विकास होणार आहे. रस्त्याचं काम झालं किंवा एखादे एखादं ऑफिस फाईव्ह स्टार झालं, शेतकऱ्याच्या खिशात काय दोन रुपये येणार नाहीत. शेतकऱ्याच्या खिशात पैसे कसे येतील ह्यासाठी जो नेता प्रयत्न करत असेल तर तो नेता योग्य वाटतोय.
कोण करेल वाटतंय?
आता सध्या जर म्हणायचं झालं तर आज पाठीमागं जर विचार केला तर पाठीमागे ह्याचा जो काळ होता, कोरोनाचा काळ होता, त्यावेळेला ऑक्सिजन प्लांट आपल्या इथं अभिजित आबांनी उभा केला होता. त्यामुळे आम्हाला वाटतं बाबा त्यावेळेला ज्या माणसाने जरा सहकार्य केलं लोकांना, त्यानंतर आता विठ्ठल कारखाना दोन वर्ष बंद होता, तो कारखाना फास्टमध्ये चालू केला. कारख सांगोलचा कारखाना बऱ्यापैकी बंद होता, जवळपास मला वाटतं एक दहा बारा वर्ष बंद असेल, तो कारखाना तीस पस्तीस दिवसात त्यांनी चालू केला. म्हणजे जरा थोडं धडाडीचं उमदं नेतृत्व वाटतंय, त्यामुळे आम्हाला एक वाटतं बाबा की आबांचं नेतृत्व थोडंसं बरं असेल, अभिजित आबांचं असं बरोबर, होय.
अभिजित आबांचं. आता नवीन राजकारणात आले, आधी पाठीमागे जुनी मंडळी राजकारणात सक्रिय, तरी पण अभिजित पाटलांविषयी का जास्त
बरोबर, हो. कोरी पाठी आहे, जरा उमदं नेतृत्व वाटतंय, म्हणून आम्हाला वाटतंय थोडंसं काहीतरी करतील ही जनतेची अपेक्षा आहे.
बरं.
हा, माझी एकट्या आता पा आमच्या पस्तीस गाव पाण्याचा एक प्रश्न होता, बऱ्याच दिवसापासून बरेच नेत्यांचा काळ येऊन गेला, भारतनानाचा काळ गेला, ढोबळे सरांचा काळ गेला, त्यानंतर साळे आमदार साळेंचा काळ गेला, बऱ्याच लोकांचा आता दादांचा सध्या काळ चालूच आहे, एक तीन वर्ष झालं. पण नुसतं पाण्याचे आम्हाला फक्त हेच दाखवलं जाते. पस्तीस गाव पाण्यासाठी काही वेळेला बहिष्कार पण घातला होता हे बाळणी गावाने. बाळणी गावात पस्तीस गाव पाण्यासाठी म्हणजे पहिल्यांदा मुहूर्त मेळ रवली, मग सगळं बहिष्कार घातला, सगळं झालं, पण पाण्यासाठी फक्त आम्हाला आश्वासन दिले जातात, पाणी येणार आहे, मी तुम्हाला हे आणलंय, परवानगी आणली वगैरे, पण अजूनपर्यंत प्रत्यक्षात कुठं आमच्याकडे पाणी आलेलं असं कुठं दिसत नाही हा, आणि आता अभिजित आबांचं कसं वाटतंय की हा माणूस कुठं सत्यात नाही, पण हा मंत्रालयात जातोय, तिथं भेटतोय प्रत्येकाला, माझं पाण्याचं पस्तीस गाव पाण्याचा हा विषय ते विषय, आणि म्हणजे आम्ही पेपरमधून वाचतोय, त्यामुळे आम्हाला माहिती बाबा काहीतरी चाललंय यांचं.
बरं. आजपर्यंत आश्वासन.
त्यामुळे एक अपेक्षा आहे, लोकांच्या अपेक्षा पल्लवी झालेत की बाबा काहीतरी करण्यासारखा नेता आहे.
म्हणजे आमच्या Pandharpur भागात सांगितलं जातं की अभिजित पाटलाचं मंगळमध्ये काहीच वातावरण जास्त नाही, तसं काय आहे का?
नाही, सध्या तर वातावरण वाटतंय, कारण बऱ्याच ठिकाणी कुठं कार्यक्रम झाले दिसतंय, कुठं काय दिसतंय, त्यामुळं वातावरण झालं असं संपर्क आहे, संपर्क आहे त्यांचा.
ठीक आहे, काय वाटतं एक राजकीय अंदाज काय वाटतो, एक लोकसभेचा अंदाज काय वाटतो, त्यासोबत विधानसभेचा काय वाटतंय?
नमस्कार. विधानसभेत येणार भगीरथ bhalake.
भगीरथदादा bhalake. दादा संपर्क आहे का?
संपर्क आहे. आम्हाला आमचं पडले, कारखान्याच काय पडले आम्हाला, आमचा ऊस जात ना तर कारखान्याच काय,
कारखान्यात तुमचा विषय नाही. भगीरथदादांचा काय आता विषय एवढा इकडे मंगळवेढा?
नानांबरोबर प्रयत्न केला ना अगोदर.
बर,
मग आता शिवाजी महाराज उदयनराजाला आम्ही मानतोय.
बर बर हां,
तसं आम्ही आता ह्याच्यानंतर भगीरथ भालकेला
भगीरथदादाला मानणार. अजून भगीरथदादांचं इकडे वजन भरपूर आहे मंगळ तालुक्यात, ऐंशी टक्के आहे भगीरथदादांचं.
भरपूर ऐंशी टक्के म्हणा, भगीरथ
भगीरथदादा आणि वहिनी मंगळवेढ्यामध्ये सातत्यानं असतात, खरं आहे का ती गोष्ट?
एकदम खरं आहे.
सगळ्या अनेक कार्यक्रमाला अडचणी सुखदुःखात असतात.
होय, सगळीकडे कोण बी मारते लगेच येते, लग्नात असते, सगळ्याच सुखदुःखात असते.
बर, फिरून एकदा भगीरथदादाला आमदार करायचं बर, भगीरथदादा पक्ष आता कोणता घ्यावा?
येणार. कुठला बी घेऊ द्या, तिची गेली त्या जनतेचाच पक्ष आहे.
हां, म्हणजे भगीरथदादा ज्या पक्षात जातील त्यासोबत जनता राहील मागं.
होय, होय.
अजून सुद्धा नानांच्या आठवणीवर भगीरथदादा निवडून येण्याची शक्यता आहे.
येणार,
येणार अजून. एक सुशिक्षित नागरिक म्हणून काय वाटतंय?
भगीरथदादा येणार निवडून.
खरं तर भारत नानाचा बालेकिल्ला हा mangalwedha सांगितलं जातं.
हो, बरोबर आहे.
अजून पण आहेच का तसं?
शंभर टक्के.
बर,
नानान केलेलं जे कार्य आहे त्यामुळे नक्कीच भगीरथदादा येणार शंभर टक्के.
हां, अजून पण भगीरथदादा बर, काय भगीरथदादाविषयी अजून काय विशेष वाटतं? कारण भगीरथदादा आहेत अजून, पण not reachable म्हणून सांगते सगळे.
लोकांच्या संपर्कात आहेत ही चुकीची बातमी आहे. विरोधकांचं
हम्म.
विरोधक आता काय सांगणार, हेच सांगणार ना.
बर, संपर्क आहे दादांचा हां,
हां, शंभर टक्के. वहिनीचा संपर्क आहे, दादा संपर्क आहे.
बर, मग कसं होईल वातावरण एकंदरीत?
हां, दादा
आमदार दादाला करायचं बर, ठीक आहे.
शंभर टक्के.
सुखदेव शिंदे.
सुखदेव शिंदे काय म्हणतात? भगीरथदादा म्हणते, ते अभिजित आबा पाटील म्हणते, कसं होईल?
चांगलं होईल.
कोण होईल पण आमदार, कोणाला करायचं? भगीरथदादालाच. बर, एक सुशिक्षित युवक म्हणून दोन हजार चोवीसचा Pandharpur मंगळवेढ्याचा आमदार कसा पाहिजे किंवा केंद्रात सत्ता कोणाची पाहिजे?
केंद्रात मोदीची सत्ता पाहिजे.
बर, कशासाठी मोदी पाहिजे?
हां, कारण जगात आपलं नेतृत्व करतात ना मोदी.
बर, मोदींचं नेतृत्व चांगलं वाटतंय.
हो.
बर, विकास कामं झालीत का मोदींच्या काळात?
झालीत की.
बर,
विकास कुठला बकास होऊन बसला. <laughs> भारत सरकारचं नाव खोटलं आणि त्याचंच लावले.
बर,
आईला टेम्पो आणलं मध्ये.
आता राम मंदिर उद्घाटन नाही बावीस तारखेला.
राम मंदिराचं उद्घाटन आता तीच करत जाऊन.
बर,
हा, राम राम मंदिरला आम्ही नाही काय.
बर, बर,
हा, आणि आम्ही असताना सुद्धा तीच करतोय उद्घाटन. ते राष्ट्रपती मुर्मू मुर्मू झाले, तिचा अधिकार घेतला आणि हेच मध्ये जातोय. हेच अहो काय गरीबाला मोहर घ्यायचं आणि पुन्हा मागे टाकायचं, असलं काम आहे का?
मग कसं आता पुढच्या महिन्यात चोवीसला आता कोणाला द्यायचं?
काय चोवीसला मध्ये आम्ही बघूया आता उद्धव बाळासाहेब ठाकरे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बस.
बर, ते झालं. आता आजोबासोबत जरा जवळ बोलायला लागतं या, कारण आमदार कोणाला करायचं?
हा, आमदार आम्हाला पाणी देईल त्याला करायचं.
आमदार कोणाला करायचं? पण आता जी ती येतोय राजकारण इथं पाणी देतो.
अहो जे तू तू चुनाव तू रस्त्यावरून निवडून जातोय, असली ईडी करायला लागली.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काय?
संतोष माने.
काय सर, गावाचं राजकारण कसं आहे, तालुक्याचं कसं आहे राजकारण?
गावातलं राजकारण भालके म्हणते.
भालकेच.
कशा भगीरथदादा bhalake?
जनता जनसंख्येचा संपर्क जास्त आहे.
बर, कारण भगीरथदादाचा विठ्ठलला पराभव झाला, जिल्हा परिषदला पराभव झाला आणि येणाऱ्या पोटनिवडणुकीनुसार तर त्यांचा दोन हजार एकवीसला पराभव झाला, तरी पण अजून भगीरथदादा bhalke कशासाठी?
अजून पण भगीरथ भालकेच होते.
अजून पण भगीरथदादा bhalke बर, गट काय हल्ला आहे भगीरथ भालकेंचा?
अजून पण होतोच. काही नाही, पहिला आहे तसंच.
हाय असा भारताना काळापासून आहेच आहेच, बर बर, संपर्क आहे दादाचा इकडं.
हां, अजून वाढला आहे, कमी नाही झाला आहे.
ठीक आहे, या बाजूला काय कट्ट्यावरती लोक बसले आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया. काय नाव?
नमस्कार साहेब, माझं नाव मच्छिंद्र मोतीराम बनसोडे.
बर, काय लोक लय सांगत होते भाजपवर लय वैतागले लोक, काय विषय?
हा, हा, हो का, आम्ही गरीब माणसं आहे, आम्हाला सर्व्हिस सारखीच, आम्ही गरीब आहे.
भाजपवर लोक लय वैतागले ते. बर बर बर, बरोबर आहे. हां,
जो मोठा श्रीमंत असतो ते पक्षाची निंदा करतो, आम्ही गरीब आहे, आम्हाला सर्व्हिस सारखीच.
बर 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 बर
कोण बी असो, शरद पवार असो, आय काँग्रेसचा असो, कोण बी असो, आम्हाला सर्व्हिस सारखी आहे ते.
बर बर बर
आम्ही कुणाला नावं ठेवत नाही.
बर, पण काम चांगलं वाटत असेल कोणाचं तर?
हा,
काम कोणाचं चांगलं वाटतंय?
आता काम चांगलं वाटतं, जे करेल त्याचं चांगलंच वाटतं की काम, असं आहे.
बर बर, म्हणजे तुम्हाला गुपित ठेवायचं, काय उघड करायचं नाही.
हा, उघड करायचं नाही.
हा,
तालुक्यात किती उभा असते ते आम्हाला काय माहीत आहे.
बर,
आता आमच्या गावात कोण असू द्या, आम्ही त्यांच्या मागं गरीब माणसं, आम्हाला त्यांच्या मागं जावं लागते हो.
हां, बरं. नमस्कार, काय वाटतंय की नागरिक म्हणून गावातला काय वाटतंय राजकारणाविषयी सगळ्या?
नमस्कार. राजकारणाविषयी सांगायचं झालं तर केंद्रात सत्ता त्याचीच राज्यात बी सत्ता असावी.
हम्म, बरोबर. हां, हम्म
हां, आता सध्या केंद्रात मोदी सरकार आहे भाजपचं, राज्यात पण भाजप आणि युती सरकार आहे.
हम्म हम्म हम्म, बरं, हां,
आणि ह्यातला प्रॉपर आमदार जर समाधान दादा आहे, त्यांनी बरीचशीच कामं केलेली आहेत.
बर बर, हां
तालुक्यात विकासाची कामं केलेत, रोडची कामं केलेत, गावाच्या अंतर्गत कामं केलेत.
हां, हम्म, हां,
Pandharpur चा एम I D सीचा प्रश्न आवताडे दादाशिवाय होणार नाही आणि भविष्यात समाधान दादाच पाहिजे.
बर. तुमच्या गावच्या पस्तीस गावच्या पाण्या प्रश्नाचा काय विषय आणि कोण सोडवेल तो?
हां, समाधान दादाशिवाय प्रश्न सुटणार नाही, कारण त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे, ते पूर्ण करणार आहेत.
बर, हां, बर,
आणि भोसे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना बंद पडली होती, ते समाधानदादांनी चालू केली.
हम्म, बर बर. काय वाटतं दादाबद्दल अजून काय विशेष प्रेम काय वाटतंय
भूमिपुत्र आम्हाला पाहिजे.
तुमच्या? बर, ठीक आहे.
हां, भूमिपुत्र पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार.
गावाला निधी आला का मोठ्या प्रमाणामध्ये?
हे भरपूर निधी आला आहे.
बर, निधी आलाय पण.
आतापर्यंत असा कुठल्याच आमदाराने निधी आणलेला नाही, तसा निधी समाधान आमदारने आणलेला आहे.
बर, कामं झालेत.
कामं भरपूर झाले आहेत.
बर, हम्म हम्म हम्म,
आणि समाधानचं कसं आहे, नाव बी समाधान आहे, आमदार आपले भूमिपुत्र आहेत, पण कामात बी समाधान आहे हो.
हाय, जनता समाधानी आहे कामावर.
समाधान आहे, भरपूर निधी आणला. होय होय होय, भरपूर निधी आणला आहे.
बर बर,
गावात बरीच निधी आणला आहे. रोडच्या कामाच्या असू द्या, कुठल्याही कामाचा निधी भरपूर आणला, तालुक्यात भरपूर निधी आणला आहे.
हम्म हम्म, बर.
होय होय,
खरं तर तुमचा mangalwedha भाग कायम पाणी प्रश्नावर राजकारण केलं जातं मंगळवेढ्याचा, कारण कोण जर नेता आला तर त्या पाणी प्रश्नाशिवाय दुसरं राजकारण मंगळमध्ये केलं जात नाही. आमदार साहेबांच्या काळात पाणी प्रश्न सुटेल वाटतंय का?
बरोबर, एकशे एक टक्का गॅरंटी वाटते.
बर, कशासाठी सर? कशावरून सुटले आमदार साहेबांच्या काळात? कारण ह्यांनी पण आश्वासन देऊन गेले तर पुढं.
नाही नाही, आता कसं ते मंजुरीला ते सही झालेलं आहे, अं, म्हणजे मुख्यमंत्री साहेबांची सही झाली आहे.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर.
आता ते पुढचं काम अं, म्हणजे शेवट टप्प्यात आलेलं आहे, त्यामुळे ते पूर्ण होणार.
बर. पूर्ण होईल.
होय.
ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
काय लय गट्टा घेतला, कशाच आहे?
का ना पैठणी.
बर.
खेळ पैठणीचा.
बर, अभिजित पाटलाचा कार्यकर्ता आहे तुम्ही.
हं.
अभिजित पाटलांच्या इकडे काय विषय? कारण आमचा Pandharpur चा भाग ऊसामुळे अभिजित पाटलाकडे चिटकला, इकडला अभिजित पाटलाकडे म्हणजे कशासाठी भाग चिटकलाय?
काम करणारे व्यक्ती आहे.
बर, काय वाटतं खास अभिजित पाटलांचं?
आबाचं कसे पवार साहेबाबरोबर जवळचे संबंध आहेत.
बर.
आमच्या भागात कसं आहे की चाळीस वर्ष झालं, ढोबळी सरांनी वीस वर्ष काढली, साळेन तर विशेष घेतला नाही पाण्याचा.
हम्म. बर हा.
नानांनी तर बारा वर्ष नुसतं कागदावरच पाणी केलं.
हम्म, हम्म.
आणि आता आम असलेले आमदारसुद्धा तीन वर्ष झालं फक्त दोनदा मान्यताच आहे, पाणी नाही.
हम्म. बर.
आज आमचं वय पंचेचाळीस आहे, चाळीस वर्ष पाणीच बघतोय फक्त.
म्हणजे तुम्हाला जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत तुम्हाला खरं वाटणार नाही.
हा, खरं वाटणार नाही.
बर.
कारण कार ह्या राजकारणावर खरंच वाटत नाही.
बर.
फक्त फसवणूक, सामान्य लोकांची फसवणूक होती इथं.
बर.
आणि फक्त इलेक्शन आलं तर मान्यता सगळं करणं आतापर्यंत सगळ्या आमदाराचं.
हम्म. बर. हा.
आणि पाणी नाही, आज बी नाही, आजही यांचं खरं वाटत नाही, फसवणूक आहे.
बर. हम्म, हम्म, बर. आता abhijit patil अ, फक्त कारखाने चेअरमन आहेत, आमदार नाहीत, कुठलं मंत्रीपद त्यांच्याकडे नाही. मग अजून अभिजित पाटलावर विश्वास कसा काय वाढला तुमचा?
अभिजित पाटलांचं कसं आहे की त्याचे पवारचे एकदम जवळचे संबंध आहेत, सहा कारखाने आहेत त्यांच्या ताब्यात.
हां हां. बर.
आणि आज सुद्धा त्यांनी इतरापेक्षा जास्त भाव दिलाय ऊसाला सुद्धा जास्त दिलाय.
हम्म, हम्म. उसाला दर जास्त दिलाय. बर.
आणि दोन वर्ष ते विठ्ठल कारखाना बंद असताना जी काय त्रास झाला लोकांना, सभासदाला, ते आज त्यांचा ते आज कळला की आबा आबामुळेही कारखाना चालला दोन वर्ष बंद असलेला.
हम्म, हम्म. बरोबर हां. हां हां.
आणि कार्य चांगलं आहे आणि भाव बी दिला आहे त्यांनी कारखान्याला.
बर.
आणि आमच्या भागात सुद्धा आबा आबांनी प्रत्येक शाळेवर विद्यार्थ्याला एक एक वही दिलेली आहे.
बर. हम्म. बर, म्हणजे संपर्क वाढवायचा चालू आहे तिकडं.
हां, आणि स पर मध्ये स रक्षाबंधनला साडी वाटप बी केलेलं आहे.
बर बर हां.
आम्ही किती सांगेल तेवढं ते आबा इथे येतात, ते काम करतात.
हां. बर.
म्हणजे आम्हाला त्या आबाबद्दल थोडी हे वाटायला लागली की आमदार झाल्यानंतर ते काम करू शकतात, कारण ते पवार साहेबांचे एकदम जवळ आहेत.
बर बर हां. बर बर.
उद्या जरी आमदार झाले तर ह्या भागाचा पवार साहेबांच्या माध्यमातून आमच्या भागाला पाणी यायचं आशा आम्हाला झाली त्यांच्यापासून.
हम्म. बर. बर.
आणि आतापर्यंत जा आमदार झाले यांनी एकाने फक्त कागदी केले, कागदी घोडं नाचवण्याचं काम केले.
हम्म. बर.
अजूनही आमच्या गावाला पाणी नाही.
हम्म, हम्म.
आज जनावराचा हाल आहे सगळं.
हम्म. बर, यात मोठं पशुधन असेल गावामध्ये.
हां हां, मोठे जर्शी जास्त आहेत, भरपूर आहेत आमच्या.
बर. आता जवळपास त्या पाण्याला कुठेतरी मंजुरी मिळाली ते आहे. जर ते काम चोवीस गावचं पाण्याचा प्रश्न आमदार साहेबाच्या माध्यमातून पूर्ण झालं तर काय वातावरण असेल इकडं?
नाही, चांगलं आहे, झाले तर चांगलं आहे, पण आतापर्यंतच्या आमदारापासून विश्वास वाटत नाही आम्हाला.
हां हां. जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्हाला खरं वाटणार. हम्म. बर.
बाबा ही काम होईल याचा विश्वासही नाही.
हम्म, हम्म, हम्म.
कारण प फडणवीस साहेबांसुद्धा Pandharpur ला आले म्हणले आमच्या राज्यात सत्ता नाही, केंद्रातनं निधी आणतो.
हम्म. हम्म.
आज वर्ष झाले येऊन, वर्ष दीड वर्ष झाले, अजून त्याला हात घातला नाही.
हम्म, हम्म, हम्म. होय होय. बर.
फक्त कागदी घोडं नाचवू नका, आमची जनता येडी नाही, कागदी घोडं नाचवू नका, तुम्ही द्या आम्हाला पाणी द्या.
हम्म, हम्म, हम्म. बर. बर. बर.
महत्त्वाचा प्रश्न आम्हाला पाणी पाहिजे.
बर.
आणि चाळीस वर्षात कुठल्याच नेत्यानं नुसतं कागदी घोडं नाचवलेत, पाणी दिलेलं नाही.
हम्म. हम्म, हम्म. बर.
फक्त फसवणूक कशी करते ती, कुठलं जर बाहेरचं लोक आणणे, चुना टाकणे, झाले बघा सर्वे येणार आहे बघा, असंच बघितलं ह्या गावात पस्तीस गाव.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि ह्यात काय झालं की फक्त नेतं तयार व्हायला लागलेत या पाणी परिषदेनं, ह्याच्यातून नेतच तयार होतेत, पण सामान्याला न्याय नाही.
बर. नेता तयार व्हायला लागला. हम्म, हम्म. बरोबर.
आता गोरगरीब फक्त अडचणीत आहे.
हम्म, हम्म.
आज खत बघितलं तर आज हजार अकराशेला खत मिळणार, आज अठराशेला गेले.
बरोबर. हम्म, हम्म.
सामान्याची पिळवणूक व्हायला लागली ह्या सर ह्या काळामध्ये आता.
बरोबर हां.
तर त्याच्यावर हे केलं पाहिजे त्यांनी. आता आमदार आहेत यांनी सुद्धा का ना सामान्याचा विचार करून राजकारण केलं पाहिजे.
हम्म. बरोबर हां.
हां, फक्त हे काय होतं, मोठ्या मोठ्याच केलं जातं, सामान्यापर्यंत या, शेतकऱ्यापर्यंत या, त्यांच्या अडचणी बघा.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. हम्म.
अडचणी बघितल्या जात नाहीत.
बर.
हां,
अभिजित पाटलांचा गट वाढतोय मंगळ भागात.
वाटतंय.
बर.
आता आमच्या अभिजित पाटलांचे नऊ ग्रामपंचायत सरपंच आहेत, आम बावळणीमध्ये बी चार ग्रामपंचायत सदस्य आहेत.
बरं हां. हम्म, हम्म, हम्म.
गट वाढतोय.
आबांचा गट वाढतोय, संपर्क आहे आबांचा मोठा.
हा, वाढ मोठ आत्ताच म्हणजे नवीन आहेत ना ते, आता संपर्कात म्हणजे तळागाळापर्यंत चालेत.
हम्म, हम्म, हम्म. पण अं, या राजकारणात बघितलं तर एवढा नवीन माणूस आता राजकारणात पंधरा महिने झाले का विठ्ठल कारखाना चेअरमन झालाय आणि एवढा संपर्क वाढणं पहिलाच माणूस आहे तालुक्यातला.
पहिलाच माणूस आहे, वाढले.
बर, संपर्क वाढलाय भरपूर. ठीक आहे. ओ नमस्कार,
बोला.
काय नाव?
शिवशंकर पाटील.
बर, कसं वाटतंय राजकारण लोकसभेचं, केंद्रातलं राजकारण कसं वाटतं?
गजकर नाही, राजकारण नाही,
गजकरण आहे. बर.
भोकस आहे, जनतेचा विचार नाही, देशसेवक नाही ते.
बर. बर. हम्म, हम्म.
हे स्वतःची माड्या घोड्या बंगले जनतेला वेड्यात काढून मतं मागून आपलं राजकारभार खुर्च्या मिळवणं हे राजकारण आहे देशाचं.
बर. हां. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर बर.
भारतीय शेतीप्रधान देश आहे.
हम्म. हम्म, हम्म.
काय अवस्था आहे,
बरोबर आहे. हां.
नुसते खोटं बोलणे, लोकांची दिशाभूल करणे आणि दिशाभूल करून मतं घेणे आणि खुर्ची मिळवणे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
कुणाचाही कुणाला विचार पडलेला नाही, देशसेवक नाही एकाच शब्दात.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म. तालुक्याचं राजकारण कसं चालू आहे?
सगळीकडं देशात तेच आहे, तालुक्यात तेच आहे, गावात तेच आहे, जळी काष्टी पाषाणी तेच आहे.
हां. बर. बर बर. हां.
देशसेवक राहिलेला नाही.
हम्म, हम्म.
रामहरी जाधव.
बर, काय वाटतंय एक राजकारणाबद्दल, तालुक्यातल्या राजकारणाबद्दल आधी काय वाटतं?
एक परिस्थिती एकेकाळी अशी झालेली आहे
हां.
की या पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न हा बऱ्याच पंचवीस तीस वर्षापासून घुमत चाललेला आहे.
म्हणजे इलेक्शन आलं की ती प्रश्न वाढलाच.
हा स्टेजवरती नेते मंडळी आली की तो प्रश्न उबदावला जातो.
हां. बर.
मग ह्या माझ्या माता भगिनी कोंबडीच्या अंड्यापासून ऊसतोडीपर्यंत काम करून संसार करणाऱ्या स्त्रिया
हम्म.
ह्या पोटनिर्वाह करतात.
हम्म.
हेच जर पाणी या पस्तीस गावच्या खेड्याला जर आलं तर त्या माता भगिनी वीस वीस पंचवीस पंचवीस किलोमीटर अंतरावरती कामाला जावं लागतील का?
नाहीच. हां.
हां, लेकरं लहान बाळं सोडून ते जातात.
हम्म, हम्म.
मागं परिस्थिती काय काय त्यांना माहीत नसतंय.
हम्म, हम्म. बर.
मग त्यासाठी आम्हाला फक्त पस्तीस गावच्या पाण्याचा प्रश्न सोडवणं गरजेचं आहे.
बर.
आमदार साहेबांनी चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न सोडवत आणलेला आहे. अंतिम टप्प्यामध्ये शेवटचा आता होईल असं सांगितलं आहे त्यांनी सुद्धा.
बर.
विकास कामं रोडचे बी त्यांनी केलेले आहेत, पण आता आम्हाला फक्त पाण्याचा विषय पाहिजे, दुसरं काही नाही.
हम्म, हम्म. बर. फक्त पाणी पाहिजे महत्त्वाचं.
पाणी पाणी दुसरं काही नाही.
बर. वाटतंय का आमदार साहेबांवर विश्वास वाटतोय का? आणतील पाणी वाटतंय का?
आमदार साहेबांनी दिले आश्वासन, चोवीस गावच्या पा शेवटच्या टप्प्यात आम्ही पाणी देतो म्हणून सांगितलं त्यांनी.
बर. तुम्ही एक नागरिक म्हणून आमदार साहेबांना भेटता का, प्रश्न विचारता का त्या संदर्भात?
हो, विचारू.
बर.
हो, अवश्य विचारू.
पण प्रश्न सुटेल असं वाटतंय का काय?
सुटेल असं वाटतंय आमदार साहेबाकडून, कारण सत्ता त्यांची असल्यामुळे सुटेल.
हम्म. बर, ठीक आहे.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
एक गावातला सुशिक्षित नागरिक म्हणून काय वाटतं या सगळ्या संदर्भात? लोकांनी अनेक त्यांच्या बाजूने प्रतिक्रिया दिल्या, ज्याच्या त्याच्या बाजूने ज्याला जे योग्य वाटतं त्या प्रतिक्रिया दिल्या, पण एक गावातला नागरिक म्हणून काय वाटतं तालुक्याच्या राजकारणाबद्दल?
देशामध्ये सध्या मोदी लाट अजून ओसरणार नाही.
हम्म.
दोन हजार चोवीसला सुद्धा मोदीच बसणार आहे,
बसणार आहे, पण तुम्हाला काय वाटतं, बसावं का नको?
बसलंच पाहिजे.
बर.
कारण आपलं जे देशाचे अर्थकारण आहे ते जसं मोदी सरकार आलं आहे तसं आर्थिक जे <clears throat> केंद्रीकरण आहे ते वाढलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
आता मंगळवेढला जो सिमेंटचा रस्ता झालेला आहे, ह्याच्या पाठीमागं साठ वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस सत्ता होती.
हां. हम्म, हम्म.
दगडाही नुसतं फक्त दगडं होते, तर ते आपल्याला आता सिमेंटचा रोड मिळाला आहे.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
मग एवढा हायवे नॅशनल हायवे झालेला आहे.
आता मी येताना पण रोडचं काम चालू दिसलं मला येताना. बर.
चालू आहे सध्या काम चालू आहे.
मग तालुक्यातलं कसं राजकारण वाटतंय?
तालुक्यात सध्या दादाच बसणार दोन हजार चोवीस, कारण दादाचं नेतृत्व चांगलं आहे आणि <clears throat> जनसामान्यापर्यंत नेतृत्व आता पोचलेलं आहे आणि त्यामुळे जनता पण हुशार झालेली आहे.
समाधान दादा. बर. हम्म. बर. हम्म, हम्म.
कारण देशात सत्ता मोदीची असेल, बी जे पीची असेल आणि महाराष्ट्रात सध्या बी जे पी बसणारच आहे आणि त्यामुळे खालीसुद्धा बी जे पीचाच उमेदवार पाहिजे, तरच आपलं ग्रामीण लेवलला काम तालुका लेवलला होऊ शकते.
हम्म. बी जे पी. हम्म. बर.
तर विरोध पार्टीचं असेल तर तुमचं काम होणारच नाही ना, तुम्हाला निधी कोण देणार?
हम्म. बरोबर आहे. स बरोबर. samadhan avatade चं काम कसं वाटतंय?
चांगलं आहे काम एक, त्यांनी भरपूर त्यांच्या प्रयत्नाने दोन तीन वेळा अपयश आलेलं होतं त्यांना, त्यांनी प्रयत्न केलेला आहे, सातत्य ठेवलं, त्यांना हे पोटनिवडणुकीत यश आलेलं आहे आणि
हम्म, हम्म. हम्म. बरं. त्यांनी ह्या अडीच वर्षामध्ये चांगली कामं केलीत का लोकांची? म्हणजे त्यांनी जी आश्वासन लोकांना दिली ती पूर्ण केलीत का?
पूर्ण करत आणलेलं आहे. त्याने आता जे चोवीस गावाची योजना आहे त्यांनी त्याला आता सही केलेलं आहे मुख्यमंत्री साहेबांनी आणि ती जवळजवळ नव्वद टक्के मार्गी लागल्या जमा आहे.
हम्म. हम्म. बर.
कारण <clears throat> पुढं आता निवडणूक आहे, लोकसभा झाल्यावर विधानसभा, त्यावेळेस त्यांना निवडणुकीला समोर जायचं आहे, त्याच्या आता त्याच्या आधी ते काम सगळं पूर्ण करून घेणार.
हां. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरं. मंगळवेढचा ह्या हम्म.
कारण निधी एकदा टोकन निघालं ना तो मार्ग विषय संपतो.
बरं. एक पाणी जर प्रश्न सुटला इथला मंगळवेढचा, तर काय चित्र असेल इथल्या भागातल्या लोकांचं?
काय सुजलाम सुफलाम होईल ना. चोवीस गावं हे जवळजवळ एक पाठीमागच्या ढोबळे सरांच्या काळापासून नुसतं आश्वासनावर चाललेलं आहे.
बर. हां. हम्म, हम्म. हम्म,
परंतु दादांच्या ह्या भूमिपुत्राच्या जर हातचे जर पाणी आलं तर लोक त्यांना कधी शेवटपर्यंत विसरणार नाहीत ना.
हम्म, हम्म. बरोबर.
आणि तालुक्याचा विकास पाहिजे तर भूमिपुत्र आपला इथला ताकदवान नेता पाहिजे आणि तो समाधान दादा आहे.
बर बर. त्या बाजूला काय लोक आहेत, त्यांच्यासोबत पण आपण चर्चा करूया. काय वाटतं सगळ्याबद्दल?
काय तालुक्यात एक स्थानिक आहे, त्यालाच करूया, अजून कोणाला करायचं?
म्हणजे स्थानिक म्हणजे समाधान दादाला?
मग दुसरं कोणाला?
बर.
हम्म.
कसं वाटतं समाधान दादाचं काम?
हाय बराच आहे आपल्याला आणि काय.
बर.
हम्म. आपण तिथंपर्यंत जाणं आपलं गरजेचं असतं.
हां हां हां.
आपलं काम आहे म्हणून आपण घेऊन पण जायला लागतं ना.
बर.
हम्म.
चांगला आहे का पण विकास झाला आहे गावाचा काय?
हाय चालूच आहे.
बर. निधी आलाय?
हाय रस्त्याची कामं चालू आहे, ते झाडं लावायचं चालू आहे, ते जरा पाणी चालू केलं बरंच म्हणायचं.
बर.
आठवड्यात नाही येणार, दहा दिवसात नाही येणार, पण यायला लागलं या.
हां हां. बर बर.
मग अजून थोडं थोडं होईल काय तर झाल्यावर, कारण तालुक्याचा माणूस बरंच वर्ष नव्हता बी.
बर बर. हां.
बघू पुढच्या पुढं आता.
ठीक आहे. नमस्कार. काय नाव?
जालिंदर रामचंद्र माने.
बर. लोक सांगते ते आमदार साहेबांनी निधी आणलाय भरपूर, खरं आहे गावाला आलाय निधी?
आला.
कामं झाली ते?
काम आहे, चालेल चालेल.
बर. कसं वाटतं एक तालुक्यातलं नेतृत्व समाधान दादाचं?
हाय, बरं वाटतंय सध्या.
बर.
आता उद्याचं काय सांगा, पण सध्याची परिस्थिती बरी आहे.
मग आता पाण्याची काय परिस्थिती आहे इथं?
पाणी प्यायलाही आहे,
बर.
पण शेतीला यायचं ते आज नाही अजून.
बर.
हम्म.
जर शेतीला पाणी आलं तर काय होईल इकडे, कसा परिणाम होईल लोकांवर?
लोकांचा परिणाम काय चांगला होईल.
बर.
पाणी जर आलं हाही आमदार साहेब येतील निवडून.
हां. हाईच आमदार साहेब येतील.
होय, पाणी आलं पाहिजे हे सांगतो.
बर बर बर
मग मग तो काहीतरी सहानुभूती वाढेल.
बर. भगीरथदादांचं कसं चालू आहे इकडं?
भगीरथ दादाचं होतं, पण आता जरा कमी प्रमाण आलं आहे.
हम्म.
हाय बरं आहे, ते बी ते बी चांगल्या पद्धतीत आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ठीक आहे ना. काका नमस्कार.
हो नमस्कार.
काय वाटतंय राजकारणाबद्दल बघितल्यावर सगळं चित्र?
राजकारणाबद्दल काय, samadhan avatade काम चांगलं आहे, निधी भरपूर दिलेला आहे.
हम्म. बर
हो, त्यांनी जर कॅनेल आणायचा प्रयत्न केला तर भावी पिढी त्यांनीच आमदार होतील.
बर.
हो.
पाणी प्रश्न सोडलं तर
काय नाही, शरद पवार यायचं पाच वर्षातनं एकदा, तेल धोंडा चाळीस धोंडा म्हणायची गडप व्हायची, परत पाच वर्षांनी यायचं, असं पवार साहेबांचं काम चालू आहे.
हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
हां, परत इसरायचं पस्तीस गावचं पाणी विसरून जाते त्यांनी.
बर.
हो.
मग जी ती नेता येतो आणि भाषणात पस्तीस गावाला पाण्याचा प्रश्न सांगतो.
फक्त पस्तीस. हां, भालके नानाच्या हातनं जर बरा टोकं बिकं मिळेल त्याचं त्याच्या पाठीमागं samadhan avatadeने प्रयत्न केले आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हं. समाधान मनावर घेतलं तर बी पाणी येऊ शकतं ना.
येईल वाटतं यश दादांच्या प्रयत्नाला यश येईल का?
हो, येणार की, प्रयत्न केला तरी येणार.
हम्म.
आणि पस्तीस गावचं पाणी जर दिलं तर भावी आमदार तिनेच होणार, शंभर टक्के गॅरंटी.
हम्म. बर. पाणी प्रश्न सोडला म्हणजे आमदार दादाच.
हो दादाच नाही झालं तरी बी आम्ही प्रयत्न करणारच.
बर बर. पण दादा समाधान दादा प्रयत्न करत वाटतंय का ह्या प्रश्नावर?
हो, पण पाणी आणणं महत्त्वाचं आहे आम्हाला. करते करणार करणार प्रयत्न चालूच आहेत त्यांचे.
बर. हम्म, हम्म, हम्म.
हो.
ठीक आहे. अ, एकंदरीत अ, या सगळ्या गावातला रिपोर्ट आपण या ठिकाणी घेतलेला आहे. सगळ्या लोकांसोबत भेटलो, भालकेंचे असतील, आवताडेंचे असतील, नवीन आलेले अभिजित पाटलांचे असतील, या लोकांसोबत सगळ्यासोबत आपण चर्चा केली. अ, या ठिकाणचा मोठा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न पस्तीस गावचा. अनेक राजकीय नेत्यांना इथं आले, फक्त आश्वासन दिले, पण काम कोणी पूर्ण केलं नाही किंवा कामाला सुरुवात कोणी या ठिकाणी केली नाही. या भागात मोठं पशुधन आहे, पण पशुधन जरी असलं तरी इथल्या लोकांना चारा बाहेरच्या गावातून आणावा लागतो. पशुधनचं सध्या बघता दर, दुधाचे दर अतिशय कमी झालेले आहेत आणि पशुधन त्यांना परवडत नाही, कारण बाहेरचा चारा विकतचा चारा असल्यामुळं आणि पाण्याची सुद्धा मोठी अडचण या भागामध्ये आहे. samadhan avatade मोठ्या प्रमाणात पेर-, प्रयत्न करतात असे लोकांनी अनेकांनी सांगितलं की जर इथल्याच्या वीस गावचा पाणी प्रश्न सुटला तर samadhan दादाला परत, परत एकदा निवडून देऊ, अशा अनेक लोकांनी भावना, भावना बोलून दाखवल्या. अभिजित पाटलांचं सुद्धा या ठिकाणी वर्चस्व वाढत आहे. अ, भगीरथदादा सुद्धा त्यांचा गट वाढण्यासाठी सातत्याने प्रयत्न करत आहेत. येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सर्वजणाचा नक्की कुणाचं पारडं जड होतं ह्या मंगळमध्ये बघणं असं औचित्याचं ठरेल. कॅमेरामॅन महेश सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, भाळवणी, तालुका mangalwedha.